हॅलो गाईज, मी प्रसाद पाठक आणि SocialJiviच्या या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मी जर तुम्हाला प्रश्न विचारला जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस कोण, तर तुम्ही पटकन उत्तर देऊ शकता. पण त्याच ठिकाणी जर मी तुम्हाला विचारलं जगातला सगळ्यात आनंदी म्हणजेच हॅप्पी माणूस कोण, तर कदाचित हे सांगणं थोडं कठीण जाईल. पण जगातला सगळ्यात हॅप्पी देश कुठला याचं उत्तर देणं खरं सोपं आहे, कारण युनायटेड नेशन्सनी एक रिपोर्ट पब्लिश केला आहे वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्सचा. त्यांनी 143 देशांवर अभ्यास केला, त्यांनी त्याचा अनालिसिस केला आणि एक रिपोर्ट पब्लिश केला. यामध्ये फर्स्ट टू 143 पर्यंत त्यांनी रँकिंग दिलं. तर फर्स्ट म्हणजे जगात सगळ्यात हॅप्पी असलेला देश आणि 143 लेवलचा म्हणजे सगळ्यात अनहॅप्पी असलेला देश. तर या नेमकं हॅप्पी अनहॅप्पीचे क्रायटेरिया काय, पॅरामीटर्स काय, कुठला देश पहिल्या नंबरला आहे, कुठला देश शेवटच्या नंबरला आहे, तर आपण यामध्ये या रँकिंगमध्ये कसा बदल करू शकतो याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर या सगळ्यांमध्ये पहिला नंबर लागतो फिनलंडचा. तो मागच्या 7 वर्षापासून पहिल्याच नंबरवरती आहे. त्या पाठोपाठच नंबर लागतो डेन्मार्क, आइसलँड, स्वीडन आणि इस्रायलचा. म्हणजे इस्रायल सुद्धा टॉप 5 मध्ये आहे. पण या ठिकाणी भारताचा कितवा नंबर लागतो, तर भारताचा नंबर लागतो 126वा. तर 126 म्हणजे हे खूप दूरचं रँकिंग झालं असं वाटत नाही का? तर यामागचे रिझन पण तसेच आहेत. व्हिडिओमध्ये थोडंसं पुढे बघूया. तर अमेरिका मागच्या वर्षी 16व्या स्थानी होता, पण ह्या वर्षी 7 स्थानाची घसरण होतो, यावर्षी 23व्या स्थानावरती पोहोचलाय. जर्मनी सुद्धा टॉप 20 मध्ये मागच्या वर्षी होता, यावर्षी तो टॉप 20च्या बाहेर आहे. तर या लिस्टमध्ये सगळ्यात शेवटचा नंबर लागतो अफगाणिस्तानचा. तर तालिबाननं ज्या वेळेसपासून अफगाणिस्तानवरती कब्जा केलाय त्यावेळेसपासून तिथलं जे राहणीमान आहे ते खूप निकृष्ट दर्जाचं झालंय, त्यामुळे त्याचा नंबर सगळ्यात शेवटी ठेवण्यात आलाय, कारण तिथले लोक अजिबात खुश नाहीयेत. मग असं विचार करायला गेलं तर आपल्याला पहिला प्रश्न पडतो की आपले शेजारी पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ यांचा कितवा नंबर लागतो? तर याची माहिती बघायचं झालं तर भारताचा नंबर लागतो 126वा, चीनचा नंबर लागतो 60, पाकिस्तानचा नंबर लागतो 108, नेपाळचा नंबर लागतो 93, म्यानमारचा नंबर लागतो 118, श्रीलंका 128, बांगलादेश 129. म्हणजेच बघायचं झालं तर हॅपीनेस इंडेक्समध्ये भारत कुठेतरी मागे पडतोय. आपल्यापेक्षा जर पुढे चीन आहे, पाकिस्तान आहे, नेपाळ आहे, म्यानमार आहे, म्हणजे यासारखे देश आपल्यापेक्षा खुश आहेत असं या इंडेक्समधून सांगण्यात आलंय. तर नेमकं या सगळ्या हॅपीनेसचं बेस काय, म्हणजे कशावरती हा हॅपीनेस आपण फिक्स करतो? तर हा रिपोर्ट पब्लिश करण्यासाठी त्या त्या देशातील लोकांची मतं जाणून घेतली जातात. म्हणजेच ते आपल्या आयुष्याबद्दल किती खुश आहेत, मग तिथल्या देशाचा दरडोई उत्पन्न किती आहे, म्हणजे आपण पर कॅपिटा इन्कम म्हणू शकतो की पर हेड किती इन्कम आहे तिथल्या लोकांचं, तिथलं सरकारी यंत्रणेवरती तिथल्या लोकांचा किती विश्वास आहे, तिथलं आरोग्य कसं आहे की निरोगी लोकांची संख्या किती किंवा आजारपण कसे आहेत, कुपोषण वगैरे यासारखे खूप सारे मुद्दे जे की आरोग्य क्षेत्राशी रिलेटेड आहेत. त्यानंतर भ्रष्टाचार, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे करप्शन फ्री जेवढी कंट्री असेल तेवढी ती हॅपीनेस इंडेक्समध्ये प्रायोरिटीवर येते, म्हणजे हॅपीनेस इंडेक्समध्ये पहिल्या लेवलवरती येते आणि जेवढं करप्शन जास्त तेवढी ती खालच्या खालच्या लेवलला येते. तिसरं त्याच्या पुढचं आहे की तुम्ही स्वातंत्र्य आहे का, तुम्हाला स्पीच स्वातंत्र्य असायला पाहिजे, जगण्याचं स्वातंत्र्य असायला पाहिजे, म्हणजे आपण म्हणतो ना व्यक्ती स्वातंत्र्य, बिझनेस कुठेही तुम्ही करू शकता, फिरू शकता, तुमचं मत मांडू शकता, या सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सामाजिक आधार मिळतो का? सामाजिक आधार इन the sense की सोशल सपोर्ट, की तुम्ही एखादी गोष्ट करताय तुम्हाला किती जण सपोर्ट करतायत. फॉर एक्झाम्पल आता मी माझं द्यायचं राहिलं तर मी युट्यूबचे व्हिडिओ बनवतोय, तर आपल्या आजूबाजूचेच खूप जण असतात खेकडे जे तुमचे पाय ओढायचा प्रयत्न करतात, हा रोजचं रुटीन सोडून काहीतरी वेगळं करतोय, तर सपोर्ट करायचं सोडून आपण त्या व्यक्तीला नावं ठेवायचाच प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे समाजाचा सपोर्ट तुमच्या कुठल्या सोशल ऍक्टिव्हिटीला आहे का, की तुम्ही चांगलं काम करताय आणि त्याला तुम्हाला सपोर्ट नाही भेटत आहे, तर अशा सगळ्या प्रकारचा अभ्यास करून हा इंडेक्स प्रिपेअर केला जातो. तर फिनलँड एक वरती यायचं कारण पण हेच आहे की तिथले लोक आहेत त्यांचा जो निसर्गाशी असलेला कनेक्ट, तिथले लोक निसर्गाला धरून राहतात आणि आपल्याकडचे फक्त बिल्डर लोक, पॉलिटिशियन हे सगळे निसर्गाला धरून राहतात. का बरं? तर तिथल्या जमिनी हडपायच्या आणि तिथं लगेच काहीतरी बांधकाम करायचं, रिसॉर्टचं बांधकाम करा किंवा बिल्डिंग बांधा. त्यामुळे निसर्गाशी कनेक्ट तर आपला काहीच उरलेलं नाहीये. आणि जे काही आपले गड किल्ले त्याची हालत तर आपण बघतोच आहे maharashtraचं तरी ऍटलिस्ट, तर त्यांना निसर्गाशी काही देणं घेणं नाहीये. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की वर्क लाईफ बॅलन्स. तर आपल्या इंडियन लोकांचं सगळ्यात चुकीची गोष्ट म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स. त्यांना असं वाटतं की जितकं जास्त काम, म्हणजे जितका वेळ जास्त काम करेल तेवढं इफेक्टिव्ह काम आहे. तसं बिलकुल नाहीये. तुम्ही जितकं कमी कालावधीमध्ये प्रोडक्टिव्ह काम करताल ते सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. पण आपल्याकडे एक मापदंड आहे की जो जास्त वेळ काम करेल तोच खरा काम करणारा, जो कमी वेळ काम करेल तो काम चुकार. ही एकदम चुकीची पद्धत आहे. त्यामुळे फिनलँडमधले जे लोक आहेत ते वर्क लाईफ बॅलन्स मेंटेन करून. पुढचा मुद्दा आहे की तिथलं निरोगी वर्क लाईफ, की त्यांचं जे एन्व्हायरमेंट आहे ते खूप पोल्युशन फ्री आहे, की तिथे एवढ्या हाय लेवलचं पोल्युशन नाही आहे. आता जगाचा जर तुम्ही पोल्युटेड कंट्रीजचा जर विचार केला तर टॉप पोल्युटेड जे सिटीज आहेत त्या भारतातल्याच आहेत. दिल्ली, बेंगलोर, पुणे यासारख्या शहरांचा सुद्धा पॉल्युटेड सिटीजमध्ये समावेश होतो. त्या पुढचं महत्वाचं आहे की भ्रष्टाचाराचं प्रमाण, त्यावर तर तरी मी बोलायलाच नाही पाहिजे, कारण भ्रष्टाचार किती नसानसामध्ये भिनलाय हे प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. तुम्ही बर्थ सर्टिफिकेट पासून ते मृत्यू प्रमाणपत्रापर्यंत तुम्हाला सगळीकडे भ्रष्टाचाराचा सामना करावा लागतो. त्यामुळे मी या भ्रष्टाचारावर नाही बोललेलंच बरं आहे. त्यामुळेच आपण 126व्या क्रमांकावर. पुढचा मुद्दा आहे शिक्षण, सार्वजनिक सुविधा. त्यावरती पण बोलायचं झालं तर फिनलंड एक असा देश आहे की तिथं सर्वांना शिक्षण, क्वालिटी शिक्षण, त्यावरती तिथं पैसा खर्च केला जातो. आणि आपल्याकडचा प्रॉब्लेम आहे की आपण शिक्षणाकडे लक्षच देत नाही. कितीतरी विद्यार्थी आहेत शिक्षण सोडून घरी बसतात, आपण त्यांना शिक्षणाकडे वळवायचाच प्रयत्न करत नाही. तर या पुढचा मुद्दा आहे पैशापेक्षा समाधानी जीवन. तर मला असं वाटतं की इंडियन्स आपण तिथंच मागे की फक्त पैसा, अजून पैसा कमवायचा, अजून पैसा कमवायचा. तुम्ही जर मागचा व्हिडिओ माझा बघितला असाल अशी ही गंडवा गंडवी, तर मी त्यामध्ये तेच सांगितलं की आपल्याकडची लोक पैशाच्या हव्यासापोटी स्वतःच आहे ते गमवून बसायला तयार आहेत, पण आहे त्याच्यात खुश राहायला नकोय, अजून पाहिजे, अजून पाहिजे. त्यामुळं फिनलँडच्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये हा बेसिक फरक आहे की आपण आहे त्याच्यात खुश नाहीये, आपण अजून मिळवायच्या मागे लागतो आणि तिथले लोक जे ते आहेत त्याचा एन्जॉय करतायत, उपभोग घेतायत. सो मला असं वाटतं की आपणही या हॅपीनेस इंडेक्समध्ये पुढे जाऊ शकतो जर आपण प्रयत्न केला तर. तर फक्त आपली लाईफस्टाईल सुधारायचा थोडासा प्रयत्न करायला पाहिजे, भ्रष्टाचारांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारायला पाहिजे, शिक्षण शिकणाऱ्यांनी मनापासून शिक्षण शिकलं पाहिजे, शिक्षण देणाऱ्यांनी पण मनापासून शिक्षण द्यायला पाहिजे. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की आपण आपल्या व्यक्तिगत लेवलला जर चेंज केल्या तर येणाऱ्या काही वर्षांमध्ये, मी काही म्हणत नाही की 1-2 वर्षामध्ये, पण 40-50 वर्षामध्ये हे सगळे बदल होऊ शकतात. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया आणि होपफुली पुढच्या 30-40 वर्षामध्ये आपण टॉप 50 मध्ये तरी यायचा प्रयत्न करूया. तर ही होती हॅपीनेस इंडेक्स बद्दलची माहिती. तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवीन नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.